न्यूज महाराष्ट्र उत्तर तुमच्या देशामध्ये महाविकास आघाडीनं ओट जिहाद षडयंत्र राबवले आणि त्यातून असंख्य बांगलादेशी नागरिक तथा रोहिंग्यांना येथील नागरिकत्वाचं प्रमाणपत्र दिलं आहे अकोला जिल्ह्यातही पंधरा हजारांपेक्षा अधिक बांगलादेशी आणि रोहिंग्यांना हे प्रमाणपत्र दिलं आहे महाविकास आघाडीच्या षडयंत्रामुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झालाय बांगलादेशी नागरिकांना आणि रोहिंग्यांना येथील प्रमाणपत्र वाटपाचं हे षडयंत्र आम्ही सफल होऊ देणार नाही असं भाजपा नेते किरीट सोबय यांनी या अकोला येथे जिल्हाधिकारी कार्यालय येथे शुक्रवारी चोवीस जानेवारी रोजी माध्यमांशी बोलताना सांगितलंय एकोणीसशे एकोणसत्तरचा उशिरा जन्म नोंद ह्या कायद्यात दोन हजार तेवीस नोव्हेंबर पर्यंत मेजिस्ट्रेटला अधिकार होते आता आधारावर महाराष्ट्रातल्या पन्नास शहरात दोन हजार पाच हजार अर्ज करण्यात आलेले आहेत त्यात बोगस दस्तावेज लावले आहेत स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट घरी बसून दिले गेलं आहे आज अकोला जिल्ह्यात पंधरा हजार अर्ज आलेले आहेत आणि म्हणून आम्ही सगळे चिंतित हो, आहोत अकोला तालुक्यात सुमारे पाच हजार आलेले आहेत उदाहरण द्यायचं झालं तर अकोला महापालिकेत दोन हजार वीस मध्ये एकवीस मध्ये बावीस मध्ये तेवीस मध्ये सगळे मिळून फक्त सोळाशे लोकांना मेजिस्ट्रेट न्यायालयाने पाच वर्षात सोळाचे आदेश दिले होते आणि आज मला अकोला महापालिका आयुक्त म्हणतात या दोन हजार चोवीस मध्ये एका वर्षात ते लोकांना प्रमाणपत्र दिली गेली आज विस्तृत झालेल्या चर्चेत आम्ही कलेक्टरना आवाहन केलं आहे एक नवीन प्रमाणपत्र देता येणार नाही असं राज्य सरकारने आदेश दिला आहे पण ज्यांना दिले गेले आहेत त्याचा प्रत्येक अर्जाची छाननी केली पाहिजे रिव्ह्यू केला पाहिजे कलेक्टरनी या संबंधात आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे महाराष्ट्रात वोट वो बँक साठी देशाची सुरक्षा खतऱ्यात टाकत आहेत कारण या बांगलादेशातील रोहिंग्याना सर्टिफिकेट दिलं जात आहे आणि ते आम्ही होऊ देणार नाही इतर ते प्रलंबित अर्ज आहेत तर त्या प्रलंबित अर्जांचं आता काय करायचं एक्च्युली प्रलंबित आता त्यांनी कलेक्टरला बरोबर समजवलं समजवलं ते प्रलंबित म्हणजे मंजूर झालेले आहेत फक्त द्यायचे राहिले आहेत आता त्याला मंत्रालयाने स्टे दिलेले आहेत म्हणून ते दिले जाणार नाही पहिले जे दिले गेले आहेत त्यात इन्व्हेस्टिगेशन होणार रिव्ह्यू होणार त्यानंतर कारवाई महसूल विभागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असं म्हणता येईल हा राजकीय भ्रष्टाचार निश्चितपणे नेत्यांनी करायला लावला कारण आपण बघितलं असेल कि मी मालेगावला हा घोडाळा उघडकीत आणला दोन तहसीलदार निलंबित झाले बचाव कोणी गेला थोबा बच्चा काँग्रेसच्या साथ मी अमरावतीला गेलो अंजनगाव सुरजी खाव हे त्या चौऱ्या चौऱ्याऐंशी लोकांना सर्टिफिकेट दिले विरोध कोणी केला वानखेडे काँग्रेसचे खासदार आज मी इथे येणार आहे काल आमदारांनी विरोध केला कोणाचा कोणाचा आमदार तर यांना हे वोट बँक आहे वोट जिहाद आहेत आणि आमच्यासाठी देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे तर उलट साजिद खान पठाण यांनी तर याची चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे जाणकिरी के तुम्हाला वेळा सांगितलं मग चौकशी व्हायची ना एक लेटर द्यायला सांगा ना द्यावा लेटर त्याने हिंमत असेल तर त्याने सांगावं की तिथे वानकडे खोटं बोललेत आणि तिथे शोभा बच्चा खोटं बोललेत अरे यांनी ते सगळं पाप करायला लावलं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्या बरोबर मी त्यांना कान त्यांच्या कानावर हा विषय टाकला मुख्यमंत्रीची शपथ घेतली त्याच्या आदल्या दिवशी मी सांगितलं की शपथ दे हो, पहिला हे विषय हात मिळो कारण की विधानसभा निवडणुकीच्या काळात मला हा ही गोष्ट लक्षात आली होती म्हणजे देवेंद्र फडणवीससाठी राष्ट्रप्रथम दोन हजार बावीस मध्ये सरकार आल्यानंतर झालेल्या आहेत दोन हजार चोवीस मध्ये नाही पण बावीस मध्ये सरकार आलं दादा दोन हजार चोवीस मध्ये असतात सुरक्षा यंत्रणांच्या संदर्भात बोलतोय की फैलीवर आहेत का म्हणजे इंटेलिजन्स नाही नाही याच्या दोन्हीचा काही संबंधच नाही आहे दोन हजार बावीस मध्ये तर मॅजिस्ट्रेट द्यायचे तर तिथे तर मी तुम्हाला आकडा सांगितला इथला दोन हजार एकवीस बावीस तेवीस जो यांनी दिलेला आकडा तुम्हाला मी सांगितला दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर या जिंकल्यानंतर जुलैमध्ये हे सगळं सुरू झालं विधानसभा निवडणुकीचा प्रचार आणि आचारसंहितेच्या दरम्यान नव्वद टक्के अर्ज त्या काळात आले आणि मुख्यमंत्री बरोबर देवेंद्र फडणवीस हे पहिलं काम केलं एसआयटी नियुक्त करायची ओके सर, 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 सर एक, एक महत्वाचा प्रश्न आहे तुम्ही आकडा जो सांगितला आख। अकोल्याचा साडे हजाराच्या जवळपास आहे तर अकोला कॅपिटल आहे का या सर्व हे जे नेक्स जे आहे त्या पंधरा हजार आठशे पंचेचाळीस अकोला अमरावती मालेगाव हे मुख्य केंद्र आहे मालेगाव नंतर अकोला यांचं केंद्र बनत चाललं आहे आता दुसरी दोन नवीन केंद्र विदर्भात एक अमरावती आणि दुसरं अंजनगाव तुर्जी अंजनगाव मध्ये तर कळलं असं की चौदा ते चौऱ्याऐंशी ला दिलेत त्यातन चौदा ते अंजनगाव मध्ये राहतच नाही सॉरी हा विषय राष्ट्रीय पातळीवर आणण्यासाठी आपला काही राजकीय अजेंडा आहे का राजकीय या राष्ट्रीय राजकीय पातळीवर हा विषय जो आहे आणण्यासाठी उत्तर दिलं दादा हा राष्ट्रीय विषय हा नॅशनल वर आणण्यासाठी काही राजकीय अर्धा हा राष्ट्रीयतेचा राष्ट्रीय सुरक्षेचा विषय आहे राजकीय एजेंडा नाही होऊ शकत राजकीय एजेंडा उद्धव ठाकरे आणि राहुल गांधीचा वोट जे आला आहे आमच्या दृष्टीने राष्ट्रीय प्रोटेक्शन सुरक्षा हे वाटप करण्यात आले अर्ज ठीक आहेत पण आता ज्यांनी अर्जही नाही केलेत असे आहेत का म्हणून चांगला विषय माहीत थोडा चांगला प्रश्न एकोणीसशे एकोणहत्तर मध्ये हा जन्म मृत्यू नोंदवयी कायदा आला त्यात एक प्रावधान केलं कि जर त्यांचा आई वडिलांचा कोणाचा नाही आहे तर त्यांनी मेजिस्ट्रेट कोर्टात अर्ज करावा बरोबर आहे आता पन्नास वर्ष झाली टू देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जीने उल्लेख केला की दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये येथे दहा लाख बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देऊन भारतीय नागरिक बनवण्याचं कटकार माझ्याकडे जी माहिती आली दोन लाखून अधिक अर्ज मंजूर करण्यात आले जन्म प्रमाणपत्र द्यायचे व्या पार्ट वन विधानसभेच्या वेळी मालेगाव मध्ये मा आम्ही उघडकीत आणलं होतं था। चिराज मोहम्मद मोहम्मद बगाड यांच्याकडे ते कोटी रुपये देश विदेशातून आले तपासात आता हे की तीनशे एकोणऐंशी कोटी रुपये न्यूज महाराष्ट्र साठी अक्षय देशमुख मूर्तिजापूर